तर फायनली आपण आलेलो आहे कुठे? माझा kachrali तलावला. आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्त आणि मस्त असाल. एक रील बघून या लोकांनी आग्रह केला दोन्ही मुलींनी की आम्हाला kachrali तलावला घेऊन जावं. तर आता आलो आहे आपण, चला आतमध्ये.
माऊ आहे.
किती माऊ बघितल्या?
माऊ किती बघितले होते?
तिकडे पण दोन बघितल्या.
कुठे आहे माऊ?
तिकडे पप्पा तिथे गार्डन आहे.
हा बघ, हा वाघाचा स्टॅच्यू बोलत होता. हा बघ,
मी घेतलं हे दोन्ही.
हो
छोटी पण आहे.
हा वाघाचा स्टॅच्यू बोलत होता. <laughs> मस्त तलाव आहे आणि गर्दी आहे. आजचा संडेचा दिवस आहे, लोक आले तिथे. गार्डन बिर्डन आहे मुलांना खेळायला आहे ना.
सगळीकडे मांजरी
कुठे मांजर दिसतात येणार रे?
जास्तीत जास्त मांजरी.
हा ती बघ मांजर.
मांजरी बघायची असतील तर तलावाला यायचं.
मम्मी
cat lover साठी.
नाही.
दीदी इथे माऊच माऊ आहेत.
चल, हे काय माऊ इथे अजून आहे.
हे बघा एक माऊ. गुजी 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 गुजी.
ये चला ये. धूळ आहे पण.
काम चालू आहे वाटतं इथे कट्ट्याचं. हा कट्टा काढला, इथे कट्टा होता बसायला.
तुम्ही इकडे आले?
हा हो,
हे मम्मी पप्पा इकडे आले.
फार आधी आलेलो, आता नाही, 2-3 वर्ष झाले असतील तेव्हा आलो होतो आम्ही.
स्टॅच्यू.
हत्तीचा स्टॅच्यू आहे ते.
हवं इथं पाणी पण आहे.
पानपोई आहे ती, पाणी प्यायला.
तिथं मंदिर आहे, गणपती सगळं आहे बघ. तो बघ माऊ तिकडे छोटी केवढीशी बघ ब्लॅक अँड.
नख मारायला ती.
अरे इले भारी.
मम्मी हिला घ्यायची.
गप घ्या.
<laughs> चल हिला घेऊन चल, चल हिला ब्लॅक अँड व्हाईट
तिथे लोक येऊन सोडतात, लोक
ये ये ये.
लोक सोडतात इथं आणून. थांब ना, इथं ठेवू आपण तिला.
ते ठेव खाली.
तुला तर काय सगळ्याच आवडतील.
फारच बारीक आहे बघा, माझ्या हाताची साईज आणि तिची साईज बघा, फार बारीक आहे.
एक छोटूशी मावळी आणि हिचं नाव आहे किटी.
<laughs>
हाय किटी.
हात नको लावू, चावल तिची मम्मी. हात नको लावू ना, चावल.
भरपूर मांजरे आहे तिथे.
क्यूट आहे.
kachrali तलाव आहे का मांजराळी तलाव पाहिजे होतं त्याचं नाव. <laughs>
बदक.
तिची मम्मी ती नाही, तिची मम्मी ती पण तिकडे.
बदक दिसतात.
हे बघा, तिला खाली सोडली.
बघ बघ.
पप्पा बघ.
तिथं एक
हो बघितलं, बगळे नाही बदक आहेत ते.
हा ना.
गणपतीचं मंदिर आहे,
त्यांना असं वाटतं त्यांनी खायला काहीतरी आणायला पाहिजे होतं. त्यांना खायला आणलं असतं ना, खाल्लं असतं.
मस्त रे.
त्यांना इथे आहे ना खायला.
धरतात पाणी.
आणि आता टाईम आहे आपला, टाईम झाला आहे 5:20 आहे बघा.
कसं पाणी काढ.
फोकस मस्त वाटतं मांजरे बघ.
हे रात्रीचे इथून ना पाणी येऊन लाईटी लागत असते ना का, मध्ये आहे ना ते.
हा.
हा याच्यात ना फवारा.
इकडे नाही ना, हात लावले तर पळून जाणार.
इथे ये.
चला चला, असं गोल राऊंड मारत
मांजर.
झोपले ती, झोपले.
इथे मला वाटते कट्ट्याचं वगैरे काम चालू आहे जसं तुम्हाला दिसतं इकडे. पण मांजरे आहेत, बऱ्यापैकी मांजरे आहेत इथे, भरपूर मांजरे आहेत. हे बघा ते पण मांजर आहे. माऊ कशी बघते रागात.
ती कशी बघत असते.
<laughs> ज्यांना मांजरे आवडतात ते आणून टाकतात. सगळ्या जाडजूड झाल्यात रे, हे बघ ना तिची पोट.
सगळं खायला.
हा तिला पिल्ल होणारच वाटतं. सगळे खाऊन खाऊन जाडजूड झालेत.
इकडे यायचं, इकडेच यायचं मांजरी बघायला.
हा
बरोबर.
बाबा केवढं मांजरी आहे तिथे.
ए तिची मम्मा
इथं पहिल्यांदा अशा ठिकाणी भरपूर मांजरी बघितली इथे. मस्त आहे. cat फूड टाकलंय त्याने, ते cat फूड खातात. हा पण थंबनेल होईल. <laughs>
बिल्लू, हे बिल्लू.
चावाला हात नका लावू.
मुली एक्साइटेड झाले मांजरी बघून.
अरे
नाही नाही.
मांजरच मांजर.
आंघोळ्या करतात वाटतं, तेवढे स्वच्छ आहेत ना,
नाही नाही, मांजरी कुठे आंघोळ करतात, ते स्वतःला स्वच्छ करतात, स्वच्छ करतात ते स्वतःला.
स्वच्छ ती. चल इकडे बघ, इथे एक बसले.
इथे बघा वॉशरूम पण आहे, वॉशरूमची पण सोय आहे तुम्हाला गार्डनला. ते सकाळी मोस्टली भरपूर लोक इथे मॉर्निंग वॉक आणि इव्हनिंग वॉक करायला येतात या बाजूला.
मस्त आहे. आणि आत्ता वाजलेत 5 वाजून 25 मिनटं. संध्याकाळ सूर्यास्त व्हायची वेळ जवळ आलेली आहे. 6 वाजेपर्यंत सूर्यास्त होईल. आणि मस्त आहे आजूबाजूला वातावरण. छोटासा तलाव आहे, ओपनपेक्षा छोटा आहे, पण मांजर मिंजर भरपूर आहे तिथे. आई मांजरच मांजर.
मी पण तिकडे पण आहे.
<laughs>
परत जागेवर जाऊन झोपला
हा ना,
है ना.
बोका आहे का तो?
अजून एक बिल्लू.
तिचा कलर पण तसाच आहे पत्त्यांसारखा, समजून पण येणार नाही लांबून.
अरे पळाला. चल चल सोना परी.
पळाला तो. भरपूर मांजरी आहे तिथे. एक तर cat लवर्स असतील तर तुम्ही इकडे या, तुम्हाला भरपूर मांजरी भेटतील. कॅट फूड वगैरे घेऊन यायला पाहिजे. आम्ही आणलं नाही, आमची चुकी झाली. कॅट फूड आणायला पाहिजे होता. असे आपण किती राऊंड मारू काय सुरभी? 5च मिनटं झाली तिथून आपण इथे आलो, ते पण मांजरी बघत.
10 10 15 10.
हा 10 राऊंड मारून होतील इथे. काय
डोरेमॉनचं चित्र लावलंय.
चालेल.
त्याचं बघ डोळ्याचं हे काढून टाकलंय पराने. या बाजूला Chaplin, Mickey Mouse,
मी Ninja Hattori. Ninja Hattori आ गया हूँ.
Ninja Hattori,
गेलाय. हे काय इथे पोकेमॉन लावलंय.
पांडा होता तिथे, पिकाचूचं काढून टाकलंय.
हे बघा पिकाचू. ए माऊ जेरी माऊ.
आय नुसत्या माऊ माऊ करतात.
हे बघ इथे पण डोरेमॉन.
याच मांजरी आहेत.
गॉड, पहिल्यांदा मी साप बघितला. हे बघा
कुठे
पान पराडे ते पाण्यात
गेला गेला.
गेला.
ते बघा
नाही तिथे नाही, तिथे पण
उंदीर.
झोपले ती, झोपली होती. आता आपला आवाज ऐकून ती उठली ती.
ए माऊ
ये ये इकडे
काय नाही काय आणला, काय नाही आणला, काय नाही आणलं ग.
ये.
आणायला पाहिजे होतं काय.
से आली बाई आई उंबा
फ्रेंडली आहे एकदम, आहे ना?
काय नाही ग खायला आणलं. पुढच्या वेळेस आलो ना आपण खाऊ आणू त्यांना. मच्छी आणू डायरेक्ट, मच्छी मच्छी आणू, मांदिली आणू टाकायला टाकू.
मच्छी. हा
खातील त्या. अरे बोका आहे तो. बिल्लू, ए बिल्लू.
ए बकू किती मस्त. बघा कोणता तरी टाईपचा किडा आहे.
हा नीट सांभाळ ना झाडांच्या आजूबाजूने.
ए परी किडा आहे याच्यात.
हे बघा.
अरे झाडाच्या इथे किडा आहे.
हा, इको फ्रेंडली नाही, ह्युमन फ्रेंडली एक माऊड आहे.
एकदम फ्रेंडली मावडा आहे तो.
पप्पा त्या बघा, तो तिकडे बसलेला.
तिथे इथे बसला होता तो, तिथून आला तो, त्याला पिस पिस केलं तर इकडे आला लगेच. किती फ्रेंडली आहे तो.
त्याला वाटलं आपण खाऊ आणलंय. मम्मी काहीतरी करते.
काय करते?
क्यूट आहे.
Bye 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 bye.
चल माऊ, आम्ही चाललो आमचा हेल्मेट घेऊन.
हळू हळू जाऊ दे. फटकवलं मी. बरं इकडे.
चावतात ना त्या मांजरीची पिल्लं असली की जवळ नाही जायचं त्यांच्या.
ते बघा पप्पा, ते बघा बॉक्स मध्ये पण आहे.
ते पिल्लं दिलेले आहेत त्यांनी.
बॉक्स मध्ये भरपूर आहेत.
हे काय त्यांना cat फूड दिले नाही ते.
बॉक्स मध्ये बघ पोरी किती आहेत. वाव, बॉक्स मध्ये बघ किती
किती क्यूट आहेत त्या.
नाही, चांगलं आहे ते, घरबीर केलं त्यांच्यासाठी. क्या बात आहे. हे मांजरीसाठी बघा इथे हे केलंय, cat फूड ठेवलेलं असतं इकडे. आणि इथे भरपूर पिल्लं आहेत. ठीक आहे,
पप्पा, अरे मम्मी, त्या पिल्लूला भूक लागली ना, मग त्या पिल्लूला इकडे आणू शकतो आपण.
मांजरीची पिल्लं आहेत. हा ना,
हा चला आणूया.
त्यांना माहिती आहे.
माहिती आहे त्याला, ते असेच फ्रेंडली आहेत. बघ केवढी पिल्लं आहेत, बरोबर जवळजवळ 15-20 पिल्लं असतील.
मला हिला हात लावायचा.
प्रगती दिदीला आणि प्रणवला आणायला पाहिजे नाही तर.
हात नको लाव. आहे ना, नेक्स्ट टाइम आणू आपण. जायचं का? लावा लावा.
ती क्यूट आहे. हाय हाय, यांनी अजून डोळे नाही खोलले.
नवीनच आहे ती, आता जन्माला आलेत. काय मस्त खाते इथं हा बघ.
हा बिल्लो,
फोटो काढून तर त्यांचा सगळ्यांचा.
हे बघा हा वाला
चला, एक अख्खा राऊंड मारून झालाय आपला. आणि भरपूर मांजरी दिसले आपल्याला, खास करून त्या कॉर्नरला तिथे भरपूर आहेत मांजरे.
हे कुठून आलो आपण?
तिकडून पुढे आहे गेट. भरपूर आहेत ना मांजर. काय काय लोक तर मांजर घेऊन बसल्यात बसल्यात.
हो, तिथं वरती चालली.
काय
हे बघ इथं बसले.
हे बघ, इथे पण आहे.
मस्त. cat लवर्स असतील ना त्यांच्यासाठी एकदम बेस्ट प्लेस आहे. <laughs> ज्यांना मांजरे आवडतात, जसे हे आमच्या पोरी आहेत त्याला मांजरे आवडतात.
तर जास्तीत जास्त पोरं पोरीच बघायला आले.
हो, शेतात नाही का शेत आहे का ते?
हा, इथे
<laughs> बोलते तुम्ही एवढे क्यूट काय?
मिमी मिमी. ह्याचं नाव ब्रायन आहे. ब्रायन.
ब्रायन नाही, तो ब्राऊन आहे.
ब्रायन.
ए चावेल बिवेल असं करू नको.
शांत बस जरा. हा, आज जास्त आगाऊपणा नको करू.
पप्पा,
तिथं फ्रेंडली आहे म्हणून ठीक आहे.
चला.
इथे एवढ्या मांजरी आणल्या कोणी?
त्या आणून इथे लोकांनी मला वाटतं हे केलं असतील, इथे मांजरी जवळपासच्याच असतील त्या, त्यांना हा एरिया ते इथे हे भेटलं ना, लोक आणून खाऊ बिऊ टाकत असतील म्हणून ते इथेच येऊन राहायला लागल्या.
खाऊ.
आहे का नाही? तिथे घर पण केलं आपण बघितलं ना, तिथे घर केलंय त्यांना, आहे ना?
तिथे आला अजून एक माव.
थंडीमध्ये काय होत असेल का त्यांना सुरभी? हा, एकत्र मिळून झोपत असतील. तिथे घर केलंय ना तिथे, छोटा बिल्लू. हे बघ इथे पण पिल्लं टाकले तिथे.
ए काय
सगळीकडे मांजरी आहेत बापरे. आलं मेन गेट जवळ. आणि हा बघ मेन गेटच्या इथे पण झोपलाय एक. हा बघ <laughs> एक तिथं खाली आहे. काय मग तुम्हाला इकडेच सोडायचं का?
ए चला दुआ,
हा
या किती क्यूट आहे.
चला तू उठ लवकर.
Bye bye.
चला, फायनली भरपूर मांजरी बघितल्या. एवढ्या मांजरी आजपर्यंत बघितल्या नव्हते मी कोणाकडे. काय एवढ्या मांजरी आजपर्यंत कुठेच नाही बघितल्या ना. भरपूर मांजर आहेत.
कोणला बघ, इथल्या इथंच था, इथल्या इथंच आहे तरी पण बघायला नाही आलं कुठं.
ते यांचे हात धुवायला लावले दोघींचे पण. हा ना, I love माझा kachrali lake जो इथे समोरच आहे बघा, म्युन्सिपाल्टीचं ऑफिस आहे समोर, आणि त्या समोरच आहे kachrali lake, Thane station west.
ए, ए, ए.
म्हणजे एखाद्याला यायचं असेल, जो cat lover आहे, ज्यांना यावंसं वाटत असेल त्यांनी या आणि नक्कीच व्हिजिट करा. आजचा व्हिडिओ काय करूया, आता आम्ही जातो घरी. आजचा व्हिडिओ करतो मी इथेच समाप्त. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्त मस्त राहाल आणि जबरदस्त राहाल. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.